पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आई हिराबेन मोदी यांचं निधन झालं वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आईच्या निधनाची माहिती मिळताच पंतप्रधान मोदींनी थेट गांधीनगर गाठलं यावेळी त्यांनी आईच्या पार्थिवाला खांदा दिला यानंतर त्यांनी नियोजित कार्यक्रमाला देखील हजेरी लावली पंतप्रधान मोदींच्या कर्तव्यनिष्ठा आणि त्यांच्या आईविषयीच्या एका ब्लॉगविषयी देखील बोललं आहे पाहुयात याविषयीचा हा रिपोर्ट जीवनाची भावना आहे आई मध्ये आपुलकी संयम विश्वास हे सर्वत समावलेला आहे आई फक्त आपल्या शरीराला घडवत नाही आई आपलं मन आपले व्यक्तिमत्व आपला आत्मविश्वास देखील घडवते आईने राष्ट्रासाठी शिकवलेल्या काही गोष्टींवर आज जगासमोर प्रत्यक्षपणे पंतप्रधान मोदी चालताना दिसले एकीकडे आईचं जाणやつ अंकी असलेला भाव मोदींची आई हिराबेन यांनी जगाला भलेही निरोप दिला पण त्यांनी आपल्या मुलाला जे काही शिकवलं त्या संस्कारावर आज खुद्द पंतप्रधान चालताना दिसले गांधीनगर मध्ये आईच्या अंत्यसंस्काराच पार पार राष्ट्रसेवेला प्राधान्य दिलं पंतप्रधान मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून राष्ट्रीय गंगा परिषदेच्या बैठकीला संबोधित केलं आणि कोलकाता मधील वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंड

आईचा पार्थिवला खांदा दिला रुग्ण महिकेत पंतप्रधान आपल्या आईचा पार्थिव जवळच दिसून आले 8 जून 2022 ला हिराबेन मोदी यांच्या शंभरव्या वाढदिवशी पंतप्रधान मोदींनी त्यांच्या आईविषयीचा भावना व्यक्त केल्या होत्या त्यावेळी त्यांनी लिहिलं होतं की माझ्या आईचा जन्म इथे झाला वडनगर पासून हे गाव फार दूर नाही माझ्या आईला तिच्या आईचे म्हणजेच माझ्या आजीचे प्रेम मिळाले नाही शंभर वर्षापूर्वी आलेल्या जागतिक महामारीचे परिणाम अनेक वर्षे राहिले याच महामारीमुळे माझ्या आईपासून माझी आजीही हिरावून घेतली तेव्हा आई अवघ्या काही दिवसांची असावी माझ्या आईचं बालपण

दो thật đảng राष्ट्र निर्माणासाठी काम करत आहेत ब्युरो रिपोर्ट न्यूज स्टेट महाराष्ट्र